राम एज्युकेशन सोसायटी फलटणचे या नामदेवराव सूर्यवंशी बेडके महाविद्यालयातील आज दोन कार्यक्रम पार पडले. त्यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र शासनानं नुकतीच मान्यता दिलेला विज्ञान म्हणजे सायन्स विभागाचा शुभारंभ आणि त्याचबरोबर संस्थेचे जो एवढा मोठा नावलौकिक ज्यांनी केला ते कैलासवासी सुभाषराव नामदेवराव सूर्यवंशी बेडके यांच्या नावानं सुरू केलेलं स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र याचा शुभारंभही आत्ता या परिसरामध्ये झाला. त्याचबरोबर सौ वेणुताई चव्हाण फार्मसी कॉलेजमध्ये डिजिटल लॅबचंही आत्ता उद्घाटन झालं. तत्पूर्वी संस्थेचे माजी अध्यक्ष कैलासवासी सुभाष काका सूर्यवंशी बेडके यांच्या प्रथम स्मृतिदिनाच्या निमित्तानं आज या प्रांगणामध्ये संस्थेच्या सर्व शाखांच्या वतीनं सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार, त्याचबरोबर आदर्श गुणवंत विद्यार्थी, गुणवंत खेळाडू यांचा सुद्धा सत्कार समारंभ नुकताच पार पडला होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती सविता काकी सूर्यवंशी बेडके, ज्येष्ठ संचालिका शालन काकू सूर्यवंशी बेडके, ज्येष्ठ ज्योती सचिन सूर्यवंशी बेडके, तसेच संस्थेचे उपाध्यक्ष सी एल पवार सर, त्याचबरोबर संस्थेचे इतर संचालक श्री हनुमंतराव निकम साहेब, प्रकाश तारळकर साहेब, मंगेश शेठ जोशी, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक सहकारी, म्हणजे वयात खरं तर फार मोठा फरक आहे, माझ्या वडिलांच्याही वयाचे ते ते रवींद्र बेडके सर, त्याचबरोबर रमेश आढाव सर, आपल्या संस्थेचे युवा संचालक आणि फलटण तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्र बाया सूर्यवंशी बेडके, त्याचबरोबर उपस्थित सर्वच पत्रकार बांधव, या महाविद्यालयाचे प्राचार्य उदय जाधव सर, तसेच इतर सर्व शाखांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आज या निमित्तानं आपण जे विविध कार्यक्रमांमध्ये च उद्घाटन जे काही केलं, त्याचा शुभारंभ केला, या शुभारंभाच्या निमित्तानं खरं तर आज एक मगाशी मी माझ्या भाषणामध्ये बोललो त्याप्रमाणे आज असा दिवस येईल आणि काकांचा स्मृतिदिन, प्रथम स्मृतिदिन आपल्याला एवढ्या लवकर करावा लागेल असं वाटलं नव्हतं, परंतु आमच्या दुर्दैवानं तो या लवकर करावा लागतो किंवा प्रत्येकाला आपल्याला जन्ममृत्यू आहे त्याप्रमाणे तो आमच्या नशिबात होता, तो पार पाडावा लागला समारंभ आणि जो आज संपन्न झाला त्या सा समारंभाच्या निमित्तानं उपस्थित जी मंडळी आहेत त्यामध्ये आता मगाशी या महाविद्यालयाचे प्राचार्य उदय जाधव सरांनी बोलताना काही थोडंसं आपल्या प्रास्ताविकामध्ये जी माहिती दिली त्यामध्ये मला या महाविद्यालयासंबंधी सांगताना अतिशय आनंद होतो की कायम विनाअनुदानित महाविद्यालय साधारण सहाशे साडेसहाशे कला वाणिज्य विज्ञान या प्रकारातली साधारण महाराष्ट्रभर आहेत आणि त्याचं आम्ही म्हणजे महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित वरिष्ठ महाविद्यालय कृती समिती म्हणून जी स्थापन केलेली आहे त्याचा महाराष्ट्राचा सचिव म्हणून सुद्धा मी कार्यरत आहे. त्यामध्ये मला सांगायला माझं कॉलेज असल्यामुळे अभिमान वाटतो, आनंद वाटतो की नॅकमध्ये जे मूल्यांकन आम्ही करून घेतलं त्या मूल्यांकनामध्ये बी ग्रेड प्राप्त केलेलं हे महाराष्ट्रातलं एकमेव कायम विनाअनुदानित महाविद्यालय. आणि त्याचबरोबर त्यांनी आत्ता सांगितलं म्हणजे मध्यंतरी शिवाजी विद्यापीठाचे सुद्धा कुलगुरू, तत्कालीन कुलगुरू डॉक्टर देवानंद शिंदे साहेब या ठिकाणी अचानक त्यांनी सरप्राईज व्हिजिट दिली होती. त्यावेळेस त्यांनी एक कौतुक करून त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट नमूद केली होती, ती म्हणजे आमच्या या महाविद्यालयात किंबहुना मा त्यांनी ते स्वतः औरंगाबादकडून म्हणजे छत्रपती संभाजीनगरकडून प्रतिनिधित्व करत करतात किंवा त्या काळामध्ये शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून आले होते, परंतु शिवाजी विद्यापीठ हद्दीत किंवा अन्यत्र इतर विद्यापीठांच्या हद्दीत त्यांच्याकडे काही काळ मुंबई विद्यापीठाचाही कार्यभार होता. कोणत्याही महाविद्यालयामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे नाही आहेत जे प्रत्येक वर्गामध्ये आम्ही बसवलेले आहेत आणि हे कायम विनाअनुदानित महाविद्यालयामधले हे एकमेव महाविद्यालय जे सगळ्या जे शिवाजी विद्यापीठात तरी आहे असं आमचं म्हणणं होतं, पण ते कुलगुरू देवानंद शिंदे साहेबांकडनं समजलं की हे महाविद्यालय हे महाराष्ट्रातल्या मोजक्या महाविद्यालयामध्ये कायम विनाअनुदानित महाविद्यालयांमध्ये तर एकमेव महाविद्यालय ज्याच्यामध्ये सी सी टी व्हीच्या सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आमचे काही पुढचे प्रयत्न आहेत ज्याच्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचं आता काय व विद्यार्थी तो काय शिकतोय हे माझ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना वगैरे घरामध्ये बसून आम्ही ती सुविधा सगळी आता ती त्यांना निर्माण करून देतोय. आमच्या संस्थेचं ॲप आहे, ॲपमध्ये वेगवेगळ्या आमच्या ज्या शाखा आहेत शाखांमध्ये आमचा विद्यार्थी तिथं काय शिक्षण घेतोय, कुठं कुठल्या वर्गामध्ये काय तास चालू आहेत. आता आम्ही तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो की आमच्या संस्थेच्या जेवढ्या शाखा आहेत त्या शाखांचं जे टाइम टेबल बसवलेलं आहे ते टाइम टेबलसुद्धा आम्ही एकाच वेळी एकच आमचे सगळे प्राचार्य पर्यवेक्षक मंडळींनी सगळ्यांनी एकत्र कष्ट घेऊन ते एकाच वेळी सगळीकडे एका एक सलग ते तास सुरू असतात अशा पद्धतीनं. म्हणजे उद्या भविष्यामध्ये आमचा राजाळेच्या शाखेमध्ये एखादा वर्गामध्ये सहावीच्या वर्गामध्ये मराठीचा तास चालू असेल, त्याच वेळेस यशवंतराव चव्हाण हायस्कूल इथं फलटणमध्ये सुद्धा तोच तास चालू असेल, कन्या शाळेत चालू असेल, वाखरीमध्ये किंवा अन्य आमच्या कुठल्याही शाखेमध्ये सहावीच्या वर्गामध्ये मराठीचा तर मराठीचाच तास चालू असेल. अशा पद्धतीनं आमची काय उपाययोजना आहे. म्हणजे एक शिक्षक सगळीकडे सायमल्टेनियसली तो ते तास शिकवू शकतो अशा पद्धतीचं आमचं नियोजन आहे. त्या दृष्टीनं आम्ही डिजिटल लॅब सुरू करतोय. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या लॅब मध्यंतरी सुरू केल्या होत्या, रोबोटिकच्या संबंधानं काही विषय सुरू केलेत. आज आत्ता आपण सायन्स शाखेचं जे उद्घाटन केलेलं आहे त्याचंही मला सांगायला आनंद वाटतो की मायक्रोबायोलॉजी हा विषय आम्ही सुरू करत आहोत जो आपल्या फलटणमध्ये उपलब्ध नाही आहे. रोबोटिक्स हा विषय, रोबोटिक सायन्स हा विषय सुरू करत आहोत. त्याचबरोबर इतर अद्ययावत आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे विषय सुरू करत आहोत. आधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक ज्ञान हे माझ्या फलटण तालुक्यामधल्या विद्यार्थ्यांना कसं मिळेल याकरता ही संस्था कायम पहिल्यापासून कार्यरत आहे. त्याचबरोबर या फलटण तालुक्यातला विद्यार्थी हा नुसता उद्या कमवणारा न होता एक या देशाचा एक जबाबदार नागरिक कसा बनेल, जबाबदार प्र ह्या समाजाचं प्रतिनिधित्व कसा करेल याकरता आमची संस्था पहिल्यापासून प्रयत्न करत आलेली आहे आणि ते याही पुढं करत राहील. कैलासवासी नानांचा वारसा जो कैलासवासी सुभाष काकांनी जोपासला तोच पुढं चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या माध्यमातून आमचा हा विद्यार्थी आपल्या समाजामध्ये आपल्या इथून बाहेर पडत असताना केवळ शिक्षणातच नव्हे तर तो सार्वजनिक क्षेत्रामध्ये सांस्कृतिक असेल, खेळ असेल, क्रीडा, इतर औद्योगिक उद्योग, म्हणजे मला अनेकदा कधी मुंबईमध्ये मंत्रालयात गेलो, कुठं आझाद मैदानाला अगदी उपोषणाला गेलो, काही कामानिमित्त उच्च न्यायालयात गेलो किंवा अन्य कुठल्या सरकारी ह्याच्यात गेलो तर तिथं पोलीस कॉन्स्टेबलमध्ये अनेक विद्यार्थी आमचे असतात जे मला स्वतःहून अगदी आपल्या फलटणचे मूळचे आमच्या ह्या महाविद्यालयाचे विद्यार्थी तिथं स्वतःहून ओळख देतात, करतात, छान वाटतं. अधिकारी मंडळींमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी आमचे अधिकारी, क्लार्क वगैरे मंडळी सरकारी आस्थापनेत मुंबई, पुण्यात, सातारला, अन्यत्र अनेक ठिकाणी आहेत आणि त्याच अजून त्यामध्ये भर भरपूर मोठ्या प्रमाणात पडावी यासाठी स्पर्धा परीक्षा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आम्ही सुरू केले. त्याच्या करता स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राला मी आज माझ्या वडिलांच्या स्मृतीनिमित्त आज काही पुस्तकं एकावन्न हजार रुपयाची आज त्या निमित्तानं दिलेली आहे. तर काही तुम्हाला उपयोग व्हावा या विद्यार्थ्यांना अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. तुमचं म सहकार्य जसजसं लाभत जाईल तस तसं तुमचा प्रतिसाद जसा लाभत जाईल तस तसा आमचाही आमच्याकडूनही तितकाच तो प्रतिसाद तुम्हाला मिळत जाईल याची एक खात्री बाळगा, अशी एक या निमित्तानं मला तुम्हाला आश्वासन द्यावं वाटतं. आणि फार काही जास्त तुमचा सर्वांचा वेळ न घेता मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.